आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
बोरगाव टोलनाक्यावर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांचा हल्लाबोल. सुमारे 2 तासाहून अधिक वेळ सर्वच वाहने मोफत सोडली. आमदार गोपीचंद पडळकर भक्त भाविकांना टोल आकारल्याने आक्रमक. बोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील टोलनाक्यावर चिंचणी यात्रेला जाणाऱ्या भक्त भाविकांची वाहने टोल न आकारण्यावरून सोडल्याने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी टोल नाक्यावर हल्लाबोल करून टोल नाक्यावरील सर्व बॅरिकेड्स, वाहनांना अडविण्यात येणारे बूम तोडून टाकले. सुमारे 2 तासापेक्षा अधिक वेळ सर्वच वाहने आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी मोफत सोडून दिली. बोरगाव येथील टोल नाक्यावर चिंचणी यात्रेला जाणाऱ्या भक्त भाविकांच्या वाहनांना टोल आकारू नये अशी सूचना आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वतः केली होती असे समजते. चिंचणी यात्रेला गोरगरीब भक्त भाविक जातात, त्यांच्याकडे पैसे नसतात, त्यामुळे ते सर्वजण एकत्रित येऊन पैसे गोळा करून वाहने भाड्याने करून एकत्रित जातात, त्यामुळे त्यांच्याकडून टोल आकारू नका अशा सक्त सूचना केल्या होत्या. आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेल्या सूचना टोल नाक्यावर ऐकल्या गेल्या नाहीत. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर सायंकाळच्या सुमारास टोल नाक्यावरील एका हॉटेलला भेट देण्यासाठी आले असता त्यांच्या समर्थकांनी पुन्हा टोल नाक्यावर टोल आकारला जात आहे अशी माहिती दिल्याने आमदार गोपीचंद पडळकर संतप्त झाले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या समर्थकांना सर्वच वाहने मोफत सोडा जावा अशा सूचना केल्याने पडळकर यांच्या समर्थकांनी टोल नाक्यावरील सर्व बॅरिकेड्स, वाहनांना अडवण्यात येणारे बूम तोडून काढल्याने सुमारे 2 तासाहून अधिक वेळ सर्व वाहने मोफत सोडून दिली. यावेळी कवठे महांकाळ पोलिसांना सदरची घटना कळताच तातडीने टोलनाक्यावर पोलीस पोहोचले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांची बोरगाव टोलनाक्यावरील कर्मचाऱ्यांशी वादावादी झाल्याचे समजून येत असून नेमका प्रकार काय घडला हे मात्र समजू शकले नाही. कवठे महांकाळ पोलिसांच्या पथकाने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांना शांत राहण्याचे आवाहन करून प्रकरण पोलिसांनी शांत केले. गोरगरीब भक्त भाविकांच्या वाहनांना टोल आकारू नये यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतलेली आक्रमक भूमिकेची कवठे महांकाळ, जत, आटपाडी, विटा, खानापूर या भागात चर्चा सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे सर्व भक्त भाविकांनी आभार व्यक्त केले. गोरगरीब जनतेचा आमदार म्हणून पडळकर यांची ओळख तयार होऊ लागली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.